माण तालुक्यातील गोंदवले खुर्द शिवारात झाकीर मुलानी राहणार गोंदवले बुद्रुक यांनी विष प्राशन करून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेची माहिती दहिवडी पोलिसांकडून देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार झाकीर मुलानी हे गोंदवले बुद्रुक येथे चिकन व्यवसाय करत होते. नेहमीप्रमाणे मंगळवारी त्यांनी आपले दुकान बंद करून घरी परतले होते. मात्र रात्री सुमारे दहा वाजता त्यांनी स्वतःची गाडी घेऊन घराबाहेर पडले आणि त्यानंतर ते परतलेच नाहीत. रात्री उशिरापर्यंत ते न आल्याने कुटुंबियांनी शोधाशोध केली. काहीच ठाव ठिकाणा न लागल्याने अखेर दहिवडी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली. शुक्रवार एकतीस रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास गोंदवले खुर्द येथील दोन्हीच्या ओढा शिवारात एका शेतात एक व्यक्ती निपचित पडल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. तात्काळ पोलीस पाटील सचिन अवघडे यांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांना कळवले. दहिवडी पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता मृतदेहाजवळ विषारी औषधांच्या बाटल्या आढळून आल्या. त्यामुळे झाकीर मुलानी यांनी विष प्राशन करून आत्महत्या केल्याचं स्पष्ट झाले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह दहिवडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी दहिवडी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास सुरू आहे.